नमो नमो गणाधीशाय नमो नमः. नमो नमो गजाननाय नमो नमः. नमो नमो गणाधीशाय नमो नमः. नमो नमो गजाननाय नमो नमः.
तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया. हो तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया. हर जीत का आरंभ तू है, हार का भी अंत तू, ज्योति तेरी जलती रहे सर्वदा. विघ्न हर्ता गणेशा है गणराया, गणराया, गणराया. विघ्न हर्ता गणेशा है गणराया, गणराया, गणराया. विघ्न हर्ता गणेशा है गणराया.
नवी मुंबई शहरातील तळवली गावाला धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा लाभली असून ही जपण्यासाठी तळवली गावचे ग्रामस्थ दीपक माणिक पाटील आणि समीर माणिक पाटील व त्यांचा परिवार गेली पन्नास वर्षापासून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करत आहेत. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या राहत्या घरी गणरायाचे आगमन झाले असून यंदाच्या वर्षी स्वामी समर्थांच्या प्रतिकृतीत असणारी गणेश मूर्ती ही सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या आपल्या लाडक्या देवबाप्पाच्या आरतीसाठी घरातील सर्व सदस्य, भावबंद, नातेवाईक, त्यांच्या मुली आणि मित्र परिवार एकत्रितपणे आरती करत असतात. दहा दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवात संपूर्ण परिवार आनंदाने प्रत्येक दिवस सेलिब्रेट करत असतो. याविषयी घरातील सदस्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव रेखा गावकर. तर अ, गणपतीचा विषय तुम्ही विचारलं तर अ, जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झाले या गणपतीची स्थापना करून. तर म्हणजे काय, हे आमच्या मामांनी हे केलेले आहे गणपतीचं. तर अ, म्हणजे कसं, हा गणपतीचा आनंद सगळ्यांना मिळावा. कसे स्वामी समर्थांची मूर्ती आहे, म्हणजे स्वामींची प्रा- स्थापना केलेली आहे ह्या वेळेस गणपतीची. असं म्हणजे दरवेळेस वेगळी वेगळी असते, यावेळेस स्वामींची अं, स्थापना केलेली आहे. खूप छान असतं, म्हणजे आनंदी वातावरण असतं, छान सगळे हसून खेळून घरामधलं वातावरण छान असतं खूप. एक.
माझं नाव तेजल दीपक पाटील, या घरची मुलगी आहे. तर मला बावीस वर्ष झालेली आहेत. खूप छान वातावरण आहे. गणपती येतात, आनंद होतो, सगळे येतात, खूप मस्त असते. खूप तयारी करायला लागते. एक महिना अगोदरच करायला घेतो आम्ही सगळं आणि सगळे आम्हाला मदत करतात, सगळे येतात, खूप एन्जॉय करतो आम्ही. डान्स वगैरे असतो, म्युझिक असते. यंदा स्वामींचं केलेलं आहे. अं, आमची खूप इच्छा होती की स्वामींचं हो व्हायला, म्हणून तीच झालेली आहे. आम्हाला खूप आनंद झाला आहे या ठिकाणी की त्यांची हे झालेले आहे डेकोरेशन अँड ऑल, त्यांची मूर्ती.
गणरायाचरणी काय प्रार्थना करशील?
हेच की सगळ्यांना हॅपी ठेवा, एकत्र ठेवा.